बहुचर्चित वर्धन घोडे खून खटल्याचा निकाल शुक्रवारी लागलाय. आरोपी अभिलाष मोहनपूरकर आणि श्याम मगरे या दोघांनीही जिल्हा आणि सत्र न्यायाधीश व्ही व्ही पाटील यांनी दुहेरी जन्मठेप ठोठावली आहे. यामध्ये दोघांनाही मरेपर्यंत जन्मठेप होणार आहे. वर्धन घोडे खून खटल्याचे एकूण तीस सुनावण्या झाल्यात. एकूण एक्केचाळीस साक्षीदार तपासण्यात आलेत. यामध्ये वर्धनचा खून होण्यापूर्वी तो आरोपींसोबत होता हे सिद्ध करण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणातील C C T V footage, D N A report आणि पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांची साक्ष महत्त्वाची ठरली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक मनीष कल्याणकर यांनी दिली आहे. या खून खटल्यात कलम तीनशे दोन आणि एकशे वीस ब नुसार वेगवेगळी जन्मठेप सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात शासनाने नाशिकचे वकील अजय मिसर यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्तीही केली होती. तर येथील दिलीप खंडागळे यांनी फिर्यादीतर्फे काम पाहिले. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी आरोपी अभिलाष आणि श्याम या दोघांनी पाच कोटींच्या खंडणीसाठी वर्धनचे अपहरण करून दौलताबादच्या घाटात गळा आवळून खून केला होता. गुन्हा नोंद करता संशयावरून पोलिसांनी आरोपींना अटक केली होती. या प्रकरणात मागील सात महिन्यांपासून युक्तिवाद सुरू होता. न्यायालयासमोर तीस सुनावण्या झाल्या. यामध्ये एक्केचाळीस जणांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. पोलिसांनी खटल्यात सातशे पन्नास पानांचे दोषारोपपत्र दाखल केले होते. त्यावर न्यायालयाने शंभर पानी निकालपत्र दिलंय. या प्रकरणाचा निकाल ऐकवण्यासाठी वर्धनच्या नातेवाईकांनी न्याय कक्षात गर्दी केली होती. अभिलाष आणि श्याम या दोघांना पोलिसांनी बंदोबस्तात आणले होते. अभिलाषच्या चेहऱ्यावर शिक्षेची भीती स्पष्ट दिसत होती, तर श्याम न्याय कक्षात निर्विकार चेहऱ्याने बसला होता. या प्रकरणाचा तपास करणारे सर्व पोलीस अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते.
त्याच्यात तिला न्याय नाही भेटला होता. आज तिला न्याय भेटला आहे औरंगाबादचे सगळ्या पोलीस आणि स्पेशल पी पी मिसर साहेबांच्या मदतीनं. खरोखरच हा एक चांगला निर्णय आहे. पोलीस टीमनं संपूर्ण मेहनत केली आहे. मी असो, राहुल खटावकर यांची पण विशेष मेहनत आहे, कोपनर यांची मेहनत आहे. शेवटी सगळ्या मेहनतीचा शेवट अगदी सुंदर असती चार्जशीट करताना पी I Agaon साहेबांनी एक सुंदर चार्जशीट बनवलेली आहे त्याची, पण इतका सुंदर लिंकअप झालेला आहे त्याचा की तो एक छोट्या मुलाला, आता सरांनी सांगितलं, सी पी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एक सुंदर मॅसेज आहे की तुम्ही काही कराल आणि तुम्हाला वाटत असेल की आम्हाला I witness नाही, आमचं खपून जाईल किंवा मी वेड्याचं नाटक करेल मला जमेल किंवा काही सर्टिफिकेट आणलं मला जमेल, हा एक मुद्दा होता त्याच्यात की तो तो वेड्याचं मला फिट येते, मला हे येते, पण ते सुद्धा आग्रह झालेला आहे त्याच्यात. आणि एक सुंदर म्हणजे चपराक आहे असं मनात आणणाऱ्या लोकांना, किंवा आपण नेहमीच वाचतो की सी I D, सावधान इंडिया यासारख्या क्रिमिनल सिरियल पाहून बऱ्याच तरुण मुलाच्या मनात शॉर्टकट मारण्याचा जीवनात असा हेतू असतो, प्रयत्न करतात. त्यांना ही चपराक आहे, कितीही शा टी व्हीत दाखवलं आणि प्रेझेंट केलं गेलं तरी पोलीस त्याच्यापेक्षा वरचढ आहेत. आम्ही ते शोधून काढू आणि आता आम्ही त्या प्रकारे शोधून काढला आणि त्याला शेवटपर्यंत त्याला शिक्षेपर्यंत नेलेलं आहे. आणि हे तरुण वर्गासाठी ज्या ह्या प्रकारच्या मानसिकतेत आहे, आताच सी पी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना ही चपराक आहे की सावधान व्हा, की असं करून तुम्हाला शॉर्टकट बाळगता येणार नाही.
ह्या केसमध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नव्हता, परंतु सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स आणि परिस्थितीजन्य पुरावा अशी पोलिसांनी गोळा केले होते की ते प्रत्येक परिस्थितीजन्य पुरावा हा एकमेकाला पूरक होता आणि त्याची कनेक्टिव्हिटी खूप चांगल्या पद्धतीने कोर्टासमोर मांडणी झाली. त्यामुळे ज्याला सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सची लिंक म्हटली जाते, ही लिंक पूर्णपणे जोडण्यात आली आणि त्यामुळे हा खटला शाबित करण्यासाठी आम्ही यशस्वी. याच्यात पहिली गोष्ट एक्केचाळीस साक्षीदार तपासण्यात आलेले आहेत. याच्यात साक्षीदारांचं आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं आहे. कोणत्याही साक्षीदारांनी आडेवेडे न घेता, वेळ वाया न घालवता साक्षी दिलेल्या आहेत. आणि याच्यात ज्या लिंक्स आहेत, ज्या एकशे वीस ब ज्याला कट कारस्थान रचणे त्याबद्दलचे साक्षीदार, ॲक्च्युअल लास्ट सीन टुगेदर म्हणजे आरोपींच्या कस्टडीत मयताला जिवंत शेवटी बघण्यात आलेल्याचा जो थिअरी असते ती थिअरी साबित करण्यासाठी आम्हाला पेट्रोल पंपवरचे साक्षीदार, सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून जे साक्षीदार हे चांगल्या पद्धतीने उपलब्ध झाले आणि त्यांनी कोणतीही भीती मनात न बाळगता भक्कमपणे कोर्टासमोर साक्ष नोंदवलेली आहे. त्याचा निश्चितच प्रॉसिक्युशन फायदा होईल.
वर्धन घोडे खून खटला प्रकरणमध्ये आमची टीम, ज्यामध्ये I O Manish Kalyankar, रा राहुल अघाव आणि मांडुले आणि अजून बरेच लोक होते, तसेच आमचे special P P Shri Ajay Misar ह्यांनी फार मेहनत घेतली आणि ह्या खून खटलामध्ये प्रत्येक काउंटवर आम्हाला कन्व्हिक्शन मिळाला. ह्यामध्ये दोहरी जन्मठेपची शिक्षा देण्यात आलेली आहे, तसेच पाच लाख बेचाळीस हजार इथपर्यंत फाईन करण्यात आलेले आहे. ह्यामध्ये मोठा मेसेज असा आहे की रॉंग पेरेंटिंगमुळे एक वीस वर्षाचा मुलगा असा प्रकारचा क्राईम क्राईम करतोय आणि एक लहान मुलगाचा अपहरण करून त्यांचा मर्डर करून टाकतोय आणि त्यांचे आई वडिलांकडून पाच कोटीची रॅन्सम मागत होतो. मग पेरेंटिंगवर लक्ष ठेवणे हा देखील एक महत्त्वाचा मेसेज आहे. ह्यामध्ये त्या युवकांसाठी असा मेसेज आहे की आज रोजी टेक्निकल पुरावे एवढेच आहे, तुमचे मोबाईल फोनचा असो, सी सी टी व्हीचा असो, डी एन एचा असो, की त्यामुळे जे खरे क्रिमिनल्स आहेत त्यांना सुटणे अवघड आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये शास्त्रोक्त तपासावर एवढे भर दिला जात आहे की आज आमच्या औरंगाबादमध्येच डी एन ए चाचणीची पूर्ण सुविधा उपलब्ध आहेत. आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्पेशल फॉरेन्सिक व्हॅन आहेत. मग ह्यामुळे शास्त्रोक्त पद्धतीचे तपासवर भर पडलेला आहे आणि ह्या केसमध्ये आपल्याला जे यश मिळालेलं आहे तो शास्त्रोक्त पद्धतीचे तपासमुळेच मिळालेला आहे.
पण आज एक समाजाला हा मेसेज आहे की आज गुन्हेगारी वृत्ती फार मोठ्या प्रमाणात यंग लोक मुलांमध्ये फार वाढलेली आहे. पण त्याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे या दृष्टीने हा निकाल एकदम व्यवस्थित लागलेला आहे. समाधानी तर आहे, फाशीची शिक्षेची अपेक्षा होती, मरेपर्यंत जन्मठेप आहे तर समाधानी आहे.